हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये आज आपण पाहणार आहोत डबल साईड कटोरीचं कटिंग कशा पद्धतीनं करायचं आणि शिलाई कशा पद्धतीनं करायची आहे. आता हे कटिंग आपण आपली जी रेग्युलर कटोरी आहे त्यावरूनच शिकणार आहोत. तर मी ही माझ्याकडे जी रेग्युलर कटोरी आपली तयार होती ती घेतलेली आहे आणि तिला मी आता एका पेपरवर ठेवून चारी बाजूने मार्क करून घेते. म्हणजेच आता आपल्याला डबल साईड कटोरीसाठी काय चेंजेस करायचे आहेत ते पाहूयात. तर सगळ्यात महत्त्वाचा असतो जो फुल बस्ट पॉईंट असतो तो काढून घेणं. तर मी हा जो पॉईंट दिलेला आहे, तर ही जी मेन कटोरी आहे या मेन कटोरीचा मेन फुल बस्ट पॉईंट, जसं आपण कटोरीचं माप टाकताना छातीचा जो काही चौथा भाग असतो तो प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन जो फुल बस्ट पॉईंट काढतो तो म्हणजे आता माझी इथं चौतीस साईज आहे, तर मला टोटल नऊ इंचाचा म्हणजे ब्लाऊजच्या शोल्डरपासून नऊ इंचावरती हा फुल बस्ट पॉईंट येतो. आता हा पॉईंट आणि या पॉईंटचा पॉईंटला अनुसरूनच दोन्ही बाजूनं मार्जिन करून घ्यायचं आहे आणि लाईन आखून घ्यायची आहे. आता खाली मी जे दीड दीड इंचाचं मार्जिन दिलेलं आहे, जी आपण कटोरी ब्लाऊजमधून कटिंग केल्यानंतर दीड दीड इंचाचं जे शिलाई मार्जिन वाढवतो ते या बाजूनं आहे आणि खालच्या बाजूचं हे दीड इंच आणि दोन्ही बाजूने दीड इंच. आता काही मैत्रिणी तर सव्वा इंच वाढवतात, पण मी इथे दोन्ही बाजूने दीड दीड इंचाचं वाढवलेलं आहे. म्हणजेच मेन जी कटोरी आहे त्यापासून आपण ही कटोरी ऑलरेडी वाढवून घेतलेली आहे आणि या वाढलेल्या कटोरीपासूनच आपण डबल साईड कटोरीचं कटिंग करणार आहोत. आता हा जो पॉईंट घेतलेला आहे मी, हा टोटल अडीच इंचाचा असेल आणि दीड दीड इंचाचा आपण जे शिलाई मार्जिन सोडलेलं आहे दोन्ही बाजूनं, म्हणजे हा झाला आपला मेन टक्स पॉईंट. आता एवढं मार्किंग झाल्यानंतर हा जो मध्य आहे याच्यामध्ये चेंजेस करणे गरजेचं आहे आणि ही जी लाईन आहे ती लाईन म्हणजेच डबल साईड कटोरीला आपण जशी शिलाई मारतो तशी. आता मी तुम्हाला सांगते की हे जे मार्जिन आपण सोडलेलं आहे तर आपण इथं कटिंग करणार आहोत दोन्ही, म्हणजे डबल साईड कटोरी म्हणजेच दोन पार्ट कटोरीचे असतात, फ्रंट पार्ट आणि हा सेकंड पार्ट. आता म्हणून दोन पार्ट असल्यामुळे तिला डबल साईड कटोरी असंही म्हणतात. कटोरीचे दोन पार्ट असतात. तर आपण मध्यावरून कटोरी कटिंग करणार, पण त्यामध्ये थोडंसं चेंज करावं लागतं. तर मध्यापासून वरती अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे दोन्ही बाजूने, म्हणजे जे मध्य आपण काढलेलं आहे त्या मध्यापासून वरच्या बाजूने वरच्या साईडची कटोरी जी आहे त्या बाजूकडेच अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे, खालच्या बाजूने नाही. खालची कटोरी आहे अशी ठेवायची, हलकासा इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. खालचा पार्ट जो आहे त्यामध्ये काहीही चेंजेस करायचं नाही. आता आपण इथे कटिंग करून घेऊया आधी कटोरीच्या साईडचं पूर्ण. खालचा जो पार्ट आहे त्यामध्ये चेंज करायचं नाही. जो काही आपण अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन वरती मार्किंग केलेलं आहे तिथेच थोडंसं चेंज होणार आहे. आणि आता ही कटोरी कटिंग करून झाल्यानंतर मी सगळ्यात आधी खालचा जो पार्ट आहे तो कट करून घेते. हे पहा, आता हा पार्ट आहे हा मी कट करून बाजूला ठेवते.
आणि आता वरती जे आपण अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन वाढवलेलं आहे ते कट करायचे. पण त्याआधी आपण कटोरीचा फ्रंट साईडचा जो पार्ट आहे तिथे अगोदर फ्रंट असं लिहून ठेवायचं आहे, तर आपल्या लक्षात येतं की फ्रंट बाजू कोणती आणि बॅक बाजू कोणती, म्हणजेच हुक पट्टीची बाजू कोणती आणि बॅक साईडची पट्टी कोणती. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं की आता हा पार्ट आपण फ्रंट लिहिलेला नाही तर उलटं होऊ शकतं, फ्रंट पार्ट मागच्या साईडला, मागच्या साईडचं पुढच्या साईडला होऊ शकतं, म्हणून इथे मी फ्रंट लिहून ठेवलेलं आहे. हेच मार्जिन आपण कपड्यावरती देणार आहे. आता हे म्हणजे अर्धा इंचाचं मार्जिन वाढवलेलं आहे ते मी ते कट करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने आपली ही डबल साईड कटोरी तयार होईल, म्हणजेच कटोरीचे दोन पार्ट होतात थोडक्यात. आता हा जो पार्ट आहे कमी झालेला हा आपण कापडावरती वाढवून घ्यायचा, म्हणजेच मी इथं अस्तरवरती कटिंग केलेला आहे पाहू शकता. तर मी वरचा जो पार्ट आहे तिथे खालच्या बाजूने तुम्हाला इथे दिसतोय चॉकने अर्धा इंचाचं मार्जिन वाढवून घेतलेलं आहे आणि वरचा जो पार्ट आहे तिथे पण अर्धा इंचाचं मार्जिन वाढवून घेतलेलं आहे. म्हणजेच हा पार्ट आपला सिलाईमध्ये जाईल आणि आपली तयार कटोरी जी होती त्याप्रमाणे आपली कटोरीची उंचीही व्यवस्थित तेवढी राहील. आणि इथं तुम्ही जसं मी बोलले की फ्रंट पार्टला पण मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मी अस्तरवरती कटिंग केलेलं आहे आणि फ्रंट पार्टलाही मार्किंग केलेलं आहे. तर चला आता आपण स्टिचिंग पाहूया. तर स्टिचिंग करताना सगळ्यात आधी अस्तरचे जे दोन पार्ट आहेत त्यांना फ्रंट पार्ट पुन्हा एकदा डार्क करून घ्यायचं आहे. हे पार्ट उलटे झाले नाही पाहिजे, ह्यांना अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचे. त्यावरती जे मेन ब्लाऊजचं कापड आहे तेही व्यवस्थित ठेवायचं आहे आणि हे चारही पार्ट व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत शिलाईनं. हे पहा, अशा पद्धतीने जेवढं तुम्ही जसं रेग्युलर शिलाई करता त्याच पद्धतीने ही चारही पार्ट जोडून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड निघणार आहे तेही कट करून घ्यायचं आहे. आता या कटोरीमध्ये बाकीचं चेंज म्हणजे काय, तर आपली रेग्युलर कटोरी एकदाच एक टक्स टाकला की जोडता येते, पण या कटोरीला डबल कटिंग असतं आणि डबल वेळा जोडणंही येतं, त्यामुळेच हिला डबल साईड कटोरी म्हणतात. पण रेग्युलर कटोरीपेक्षा ही कटोरी खूप छान बसते आणि दिसायलाही खूप छान. आपल्या रेग्युलर कटोरीला तरी टोक दिसतं, पण या कटोरीला टोक न दिसताही पफ क्रिएशन जो असतो तो खूप सुरेख दिसतो, म्हणून डबल साईड कटोरी सिंगल कटोरीपेक्षा केव्हाही बेस्ट. आता इथे मी जॉईन जॉईन करून घेतलेला आहे अस्तर मेन ब्लाऊजच्या कापडाला आणि एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे. तर आता आपण कटोरी जोडून घेऊया, पण जोडताना वरच्या बाजूने अगोदर कटोरी जोडायची नाही, तर खालचा जो पार्ट आहे त्याचे आपण आधी टक्स टाकून घ्यायचे आहेत. आता ही खालचा जो पार्ट आहे याचे टक्स टाकताना काय करायचे, जी आपण टक्सची उंची घेणार आहोत अडीच इंच ती घ्यायची आहे आणि खाली जे दीड इंच शिलाई मार्जिन आहे ते घ्यायचं आहे. आणि आता वरती आपण सरळ ह्याला जॉईन करणार आहोत. इथे पहा, जसं मार्किंग केलेलं आहे तशीच शिलाई मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता डबल शिलाई त्यावरती मारून घ्यायची आहे आणि रेग्युलर कटोरीचा जसं थोडा पार्ट आपण कट करतो तसा कट करायचा आहे. आता अशा पद्धतीने शिलाई मारून झाल्यानंतर खालचा हा पार्ट असा दिसतो, म्हणजेच खालच्या पार्टला पफ क्रिएशन होतं. आणि आता वरच्या बाजूला आपण ही कटोरी वरच्या पार्टला जोडून घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित कमी जास्त होऊ न देता एकसारखं शिलाई मार्जिन घेऊनच ही कटोरी जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने खूप सुंदर असा पफ क्रिएशन येतं ह्या कटोरीला, सिंगल कटोरीपेक्षाही खूप छान सुंदर. आता मी इथे डबल शिलाई मारून घेते आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडच्या कटोरीचंही स्टिचिंग करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय तर अगोदर आपण अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आहे, दीड इंच खालच्या बाजूने वरच्या बाजूने अडीच इंच आणि वरती जशी आपण शिलाई मारली होती पहिल्या कटोरीला त्याच पद्धतीने हिलाही शिलाई मारून घ्यायची आहे. डबल शिलाई मारणं हे प्रत्येक ब्लाऊज शिवताना कंपल्सरी आलं. ब्लाऊजचा कुठलाही पार्ट जोडताना डबल शिलाई मारणं खूप गरजेचं असतं, तर व्यवस्थित ब्लाऊज फाटला तरी ब्लाऊजची शिलाई निघत नाही, म्हणून डबल शिलाई मारणं खूप गरजेचं असतं. मग ते कटोरी जोडताना असो किंवा स्लीव्ज वगैरे जोडताना असो किंवा योगपट्टी जोडताना असो, डबल शिलाई प्रत्येक वेळेस मारणं गरजेचं आहे. तर चला आता इथे मी दोन्ही कटोऱ्यांचं स्टिचिंग करून झालेलं आहे. तुम्हाला जर ही डबल साईड कटोरीची कटिंगची पद्धत आणि स्टिचिंगची पद्धत आवडली असेल तर मला कमेंट करून अवश्य सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या कुणी नवीन मैत्रिणी असतील तर त्यांना शेअर करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.